नमस्कार मित्रांनो, टी आर सी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील आतापर्यंत सर्वात जास्त ट्रोल होणारी मालिका म्हणजेच पारू. मित्रांनो, पारू मालिकेचा आता देखील एक प्रोमो समोर आलाय, जो पाहून प्रेक्षक नक्की अन्न खाता की शेण असे लोक म्हणत मालिकेवर संतापले आहे. त्या प्रोमोमध्ये आपण पाहू शकतो की पारू ही संपूर्ण ड्रेस घालून आणि संपूर्ण चेहरा लपवून आदित्य समोरून जात असते. चेहरा झाकल्यामुळे आदित्य हा तिला मला एकदा तुम्हाला पाहायचे अशी विनंती करतो, पण पारू काहीच न बोलता हात जोडून आदित्य समोरून निघून जाते. मात्र पारू जात असताना आदित्य हा तिच्या पायातील पैंजण बरोबर ओळखतो आणि तेव्हाच ती पारू असल्याची खात्री त्याला पटते. मात्र ही नक्की पारू आहे की आणखीन कोण याबाबत अजूनही त्याच्या मनामध्ये शंका असते. आणि मालिकेचा हाच प्रोमो पाहून अनेक प्रेक्षकांनी कमेंट करत म्हटलं आहे, प्रेक्षकांना मूर्ख बनवण्याची काम आहे ती, लहान लहान पोरगे ओळखेल डोळे कोणाचे आहेत, तरी हा अजून तिथेच अडकला आहे. एक वर्ष झाला हा डोळे ओळखतोय. मंद आदित्य, बावळट पारू आणि महामूर्ख अहिल्यादेवी अशी सर्व पात्र या मालिकेत पाहायला मिळत आहेत. आता तर आता तर स्पष्ट दिसतंय की ही पारूच आहे, मात्र तरी आदित्यला ओळखता येत नाहीये, म्हणजे त्याला नक्कीच जवळचं काही दिसत नसेल. एवढा प्रेमात आहे त्या डोळ्यांच्या, पण रोज ते डोळे पाहूनही त्याला कळत नाहीत की हे कोणाचे डोळे आहेत. काय मूर्ख बनवतायत प्रेक्षकांना. झीवरील सर्वात फालतू ट्विस्ट हे पारू मालिकेतच घडत असतील यासारख्या कमेंट करत प्रेक्षक आता पारू मालिकेला ट्रोल करत आहेत. तर तुमच्या मालिकेसंदर्भात काय प्रतिक्रिया आहे ते कमेंट करून नक्की सांगा.